नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज पाट्यावरती मसाला वाटून चुलीवरती आपण चिकन रस्सा भाजी बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. तर चिकन रस्सा भाजी आपण पाट्यावरती ज्यावेळेस मसाला वाटून बनवतो त्यावेळेस तिची चव खूप वेगळीच असते आणि चुलीवरती आपण ही भाजी बनवणार आहोत. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की नवीन चूल घेतली तर त्याच्यावरती मी इथे छानपैकी चिकन रस्स्याची भाजी बनवलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी 2 चमचे धना पावडर घालून घेतली, याच्यामध्ये पाव चमचा मी हळद पावडर घालून घेतली, 2 चमचे आपण याच्यामध्ये लाल तिखट घालून घेऊया. चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचे. आता हे चमच्याने आपण व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया. तर ही भाजी आपण एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारी बनवलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, तुम्हाला देखील आवडेल. तर बघा, हे छानपैकी मी एकत्र करून घेतलेला आहे आणि मसाला देखील आपण चुलीवरतीच भाजून घेतलेला आहे, त्याच्यामुळे या भाजीला खूप भन्नाट अशी चव येणार आहे. तर आता मी चूल अगोदर पेटून घेतली होती, त्याच्यावरती मसाला देखील भाजून घेतलाय, तो देखील मी दाखवते तुम्हाला. तर आता पाट्यावरती ठेचून घेतलेले मी इथे अद्रक आणि लसूण घालून घेतले. तेल ठेवलं होतं अगोदरच तापण्यासाठी आणि जाळ तुम्ही बघू शकता मंद असा जाळ चालू आहे. तर याला कमी जास्त करायला बटन सुद्धा आहे. आता आपण चिकन याच्यामध्ये घालून घेतलंय आणि एकत्र करून घेऊया. एक 3-4 मिनिटं छानपैकी तेलावरती चिकन परतवून घ्यायचंय. तर बघा, हे छानपैकी मी एकत्र करून घेतलेलं आहे आणि आता चिकनला पाणी देखील सुटेल, याच्यावरती आपण ताट ठेवूया आणि चिकन छानपैकी शिजवून घेऊया. तोपर्यंत पाट्यावरती आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने मसाला काढून घेतलाय. अर्धा टोमॅटो घेतले, कोथिंबीर घेतली, 3 कांदे मध्यम साईजचे इथे मी चुलीवरतीच भाजून घेतले, खोबऱ्याचे काप करून घेतले आणि ते देखील भाजून घेतले. तर आता पाट्यावरती मी अगोदर याच्यावरती लसूण आणि अद्रक ठेचून घेतलं होतं, त्याच्यावरतीच हा मसाला वाटून घेते. तर खोबऱ्याचे जे काप आहे ते अशा पद्धतीने अगोदर ठेचून घ्यायचे, म्हणजे वाटायला खूप सोपं जातं. पाट्यावरती मसाला वाटून घेतलेल्या भाजीची चव खूप वेगळीच असते. रोजच्या भाजीचा जरी मसाला आपण पाट्यावरती वाटून घेतला त्या भाजीला चव वेगळीच असते. तर बघा, आता इथे खोबरं मी ठेचून घेतले. आता हे मी थोडंसं पाणी घालून वाटण करून घेते. अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि वाटण करून घ्यायचंय. तर बघा, अशा पद्धतीने अगोदर ठेचून घेतलं की खोबरं सहज वाटले जातं, त्याच्यासाठी आपण अगोदर ठेचून घेतलं म्हणजे खोबऱ्याचे जे आपण काप केले ते सहज वाटले जातात. तर बघा, अशा पद्धतीने मी खोबरं इथे वाटून घेतलेलं आहे, अगदी बारीक असं वाटून घेतलंय. थोडं थोडं करत आता मी याच्यावरती मसाला घालून वाटण करून घेते. तर सगळा सोबत मसाला न घालता मी अगोदर एक एक जिन्नस घालून घेते आणि नंतर वाटून घेते. आता खोबरं वाटून झालं की त्याच मसाल्याच्या भांड्यामध्ये इथे मी काढून घेते आणि राहिलेला आपण टोमॅटो, कोथिंबीर आणि भाजून घेतलेला कांदा देखील ह्याच पद्धतीने वाटण करून घेणार आहे. ते कांदा अशा पद्धतीने आपल्याला फोडून घ्यायचा आणि नंतर वाटून घ्यायचा आहे. तर मी आर पडला होता त्याच्यामध्ये अशा पद्धतीने चुलीवरती कांदे भाजून घेतलेले आहेत.
तर बघा याच्यामध्ये सुद्धा मी थोडं थोडं करत पाणी घालते आणि वाटण करून घेते. तर बघा या पद्धतीने मसाला मी संपूर्ण वाटून ताटामध्ये काढून घेतलाय. आता पाटा धुवून मी पाणी देखील ह्याच भांड्यामध्ये काढून घेतले, तर एकत्र करून घेते. तोपर्यंत चुलीवरती मंद जाळावरती आपलं चिकनसुद्धा छानपैकी शिजलेलं आहे. आता हा मसाला आपल्याला असाच चिकनमध्ये घालून घ्यायचा आहे. तर बघा चिकन देखील आपलं छानपैकी मंद जाळावरती शिजलेलं आहे. याच्यामध्ये मी वाटण करून घेतलेला मसाला घालून घेतलाय. तर आता लगेच दुसरं पाणी न घालता मी थोडंसं हे परतवून घेणार आहे, म्हणजे छान अशी भाजीला तरी येते. तर आता हे 3 ते 4 मिनिटासाठी छानपैकी मसाला आणि चिकन एकत्र करून घेऊया, म्हणजे मसाला छानपैकी परतले गेला की त्याला छानपैकी अशी तरी सुटते. आता तुम्ही बघू शकता साईडला मस्त असं तेल सुटलेलं आहे. मसाला मी छानपैकी हा परतवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी गॅसवरती गरम पाणी करून आणलंय, त्याच्यावरती आता या भाजीमध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊया. आपल्याला किती भाजी बनवायची त्यानुसार आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, पण पाणी घालताना आपल्याला याच्यामध्ये गरमच घालून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीची चव बिघडत नाही. तर पाणी घालून घेतलंय आणि आता अगदी बारीक अशा जाळावरती हे मी शिजवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता चुलीमध्ये अगदी मंद असा जाळ चालू आहे. जसं आपण गॅस बारीक करून ठेवतो त्या पद्धतीचा इथे जाळ चालू आहे आणि त्याच्यावरती मी छानपैकी ही भाजी आता उकळून घेणार आहे, शिजवून घेणार आहे, म्हणजे छान अशी तरी येते आणि भाजीला तरी यायला सुरुवात झाली. तुम्ही बघू शकता भाजीचा कलर बदललाय. मंद याच्यावरती आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची, म्हणजे मस्त अशी तरी सुटते. आपण मसाला देखील परतवून घेतला त्याच्यासाठी, म्हणजे खूप छान अशी भाजीला तरी येते. आता याच्यावरती आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि ही भाजी एक 5 ते 6 मिनिटासाठी छानपैकी शिजवून घ्यायची. तर पाट्यावरती मसाला वाटून आपण चुलीवरती चिकन रस्सा भाजी बनवली तर खूप सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारी ही भाजी चिकन रस्साची भाजी होते. आता मी झाकण ठेवलं होतं याच्यावरती आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी भाजी आपली इथे तयार झालेली आहे. आता ही मी नंतर आरावरती छानपैकी एक 3-4 मिनिटं शिजवून घेतली. शेक जो आहे तो बंद केला आणि आरावरती ही भाजी छानपैकी अशी शिजलेली आहे आणि मस्त तरी देखील आलेली आहे. तर बघा एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी चुलीवरची चिकन रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे. आता ताटामध्ये भाजी काढून घेऊया. तर चिकन रस्सा भाजी तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून सगळ्यांना धन्यवाद.